नमस्कार मित्रांनो, आम्ही आमच्या इथे पाण्याची टाकी लीक झाल्यानंतर त्या पाण्याच्या टाकीमध्ये अर्धी कट केली आणि त्याच्यामध्ये माती, खत असं सगळं भरून आम्ही हे अशा पद्धतीने त्याच्यामध्ये रोपं लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता ही पाण्याची टाकी, त्याच्यामध्ये आम्ही असं हे दोन ठिकाणी असं त्याचं दोन भाग केले आणि एकात दोन ठेवलेले भरलेले आहेत. यामध्ये आम्ही आता इथं कांदे लावलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे कांदे लावलेले आहेत. त्याच्यानंतर हे टोमॅटो आहे. त्याच्यानंतर हे आळूची झाडं लावले, आळूची पानं आहेत एवढे आलेली. ही वांगी, वांग्याला वांगी लागायला लागलेली आहेत आणि सेंद्रिय खतापासून अगदी शेणखत टाकलेलं आहे आणि शेण शेणखत आणि भाज्यांचं जे पाला राहतो त्या पाल्यापासून बनवलेलं खत आम्ही तयार घरीच केलेलं आहे आणि त्याचं इथं झाडं लावलेले आहेत. हे कढीपत्ता आहे, दररोजच्या भाजीसाठी लागणारा कढीपत्ता हे आम्हाला इथंच मिळतो. या अशा पद्धतीनं वांग्याची रोपं आहेत. या वांग्यामध्ये तुम्ही बघू शकता किती चकाकी आहे आणि काटेरी वांगे आहेत. त्यानंतर इथं घेवड्याचा वेल आहे, हा घेवड्याचा वेल. त्याच्यानंतर इथं आम्ही त्याच्यामध्ये फुलांचा ग्लायडिओ लावलेला आहे, त्यालाही फुलं लागायला लागलेली आहेत. हे वांगे भाजीसाठी आम्हाला इथूनच मिळतात आणि वांग्याची हे एवढी छानशी रोपं अशी आलेली आहेत. त्याच्यानंतर आम्ही इथंही असे पाठीमध्ये लावलेली आहेत वांगी, त्याच्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर आम्ही हे मिऱ्याचं, काळी मिरी त्याचं हे रोप आहे, काळी मिरीचं. काळी मिरीलाही एक सर्वसाधारण पाच सहा महिन्यामध्ये त्यालाही फुलं येतील. अशा पद्धतीनं आम्ही सर्व झाडं लावलेली आहेत. ह्या झाडांचा दररोज भाजीसाठी जे काही लागणार आहे भाज्या त्या आम्हाला इथून सहज उपलब्ध होतात. कांदे कांदे भरपूर होते, आम्ही ते खाऊन आता थोडेसे कमी राहिलेले आहेत. Thank you.